थोडे दिवस थांबा, मी स्वतः राजीनामा देतो, हे विधान आहे jayant patil यांचं. jayant patil म्हणजे शरद पवार यांचा उजवा हात असं बोललं जातं. शरद पवार यांचे अतिशय विश्वासू असणारे jayant patil यांच्या या विधानानंतरच ते महायुतीत जाणार या चर्चांनी जोर धरला. खरं तर शरद पवार यांच्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षात कोणाला महत्व असेल तर ते jayant patil यांनाच. त्यामुळेच jayant patil महायुतीत जाणार म्हणजे शरद पवारच महायुतीत गेल्यासारखं आहे. जेव्हा पवारांचा पक्ष फुटला तेव्हा देखील jayant patil शरद पवारांच्या बाजूने भक्कमपणे उभे होते. पण आता jayant पाटीलच महायुतीत जाणार या चर्चांमुळे वेगवेगळे तर्कवितर्क काढले जात आहेत. पण आता तर jayant patil हे शरद पवारांच्याच पाठिंब्याने महायुतीत सामील होणार असं देखील बोललं जात आहे. पण असं बोलण्यामागची नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 9 जानेवारी 2025 ला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची एक बैठक झाली. त्या बैठकीत jayant patil यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून आक्षेप घेण्यात आला आणि अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्याची मागणी केली गेली. या दरम्यान jayant patil स्वतः म्हटले, थोडे दिवस थांबा, मी स्वतः राजीनामा देतो. आणि इथूनच सुरुवात झाली jayant patil शरद पवारांना सोडणार या चर्चांची. त्यानंतर लगेचच म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 ला चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुंबई येथील शासकीय निवासस्थानी जयंत पाटलांनी बावनकुळेंची भेट घेतली. त्यांच्यात जवळपास 1 तास बैठक पार पडली. या भेटीनंतर अनेक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. यावर मतदारसंघातील विकासाच्या मुद्द्यांवर ही बैठक होती असं jayant patil यांनी सांगितलं. त्यानंतर तर jayant patil यांची भाषाच बदलली. 12 मार्चला तर त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की माझं काही खरं नाही, माझी गॅरंटी घेऊ नका. jayant patil यांच्या या विधानानंतर तर राज्यभरात खळबळ उडाली होती. कारण राजकारणात मुरलेल्या नेत्याकडून असे शब्द येणं म्हणजेच काहीतरी मोठी राजकीय खेळी सुरू आहे हे नक्की. sharad pawar आणि jayant patil हे समीकरण अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांचा एकमेकांप्रती असणारा विश्वास हा कधीही न तुटणारा आहे असं बोललं जातं. पण jayant patil यांच्या राजकीय हालचाली अचानकच बदलल्याने अनेक प्रश्न मनात येतात. यावर शरद पवार यांच्याकडून अजून काहीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. शिवाय jayant patil हे महायुतीत जाणार असं जरी चित्र समोर असलं तरीही ते शरद पवारांना एवढ्या सहजासहजी सोडतील असं देखील वाटत नाही. 21 मार्चला jayant patil आणि ajit pawar यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली आणि नंतर jayant patil आणि sharad pawar एका गाडीतून गेले. यामध्ये एकीकडे ही चर्चा आहे की एकतर jayant patil कन्फ्यूज आहेत की भाजपसोबत जायचंय की अजितदादांसोबत, किंवा मग शरद पवार यांच्या पाठिंब्याने किंवा शरद पवार यांच्या सांगण्यावरून jayant patil काहीतरी वेगळीच खेळी करतायत. कदाचित jayant patil एकटेच नाहीत तर आता शरद पवार देखील महायुतीत सामील होतील असं देखील बोललं जात आहे. कारण विधानसभा निवडणुकांनंतर राजकीय चित्र पण बरंच बदललंय. sharad pawar हे अचानकच ऍक्टिव्ह झालेलं पाहायला मिळत आहेत. राज्यात दोन मोठे पक्ष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष फुटले होते आणि या दोन्ही पक्षांमध्ये दोन गट पडलेत.
पण अलीकडे काही दिवसांमध्ये शरद पवार गटाची जवळीक महायुतीतील नेत्यांसोबत वाढताना दिसतीये. अलीकडे होणाऱ्या बैठका, चर्चा शिवाय वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने एका मंचावर येणं आणि भेटीगाठी होणं या काही घटना बघता दोन्ही राष्ट्रवादींमध्ये असणारा दुरावा कमी झालाय का असा प्रश्न सध्या तरी निर्माण होतोय. विधिमंडळाच्या सभागृहामध्ये शिंदेच्या सेनेचे आणि ठाकरेंच्या सेनेचे आमदार एकमेकांवर टोकाची टीका करत होते. मात्र अजित पवार आणि शरद पवार गटाच्या आमदारांमध्ये एवढे काही मतभेद दिसले नाहीत. एवढंच नाही तर शिंदे गट आणि ठाकरे गट जेवढ्या आक्रमकपणे एकमेकांवर टीका करताना पाहायला मिळत आहेत तेवढ्या प्रमाणात राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये टोकाचे मतभेद दिसत नाहीयेत. jayant patil यांची राज्याच्या राजकारणातील ताकद ही आपल्याला माहितीच, शिवाय त्यांच्यात आणि अजितदादांच्यात असणारा टोकाचा संघर्ष हा देखील आपल्याला माहिती आहे. तरी देखील अजित पवार आणि jayant patil यांच्यातील संबंध वाढताना सध्या दिसतायत. यावरून जरी माध्यमांसमोर असं दिसत असेल की जयंत पाटलांना महायुतीसोबत जायचंय, तरीही या मागं शरद पवारांचा देखील पाठिंबा जयंत पाटलांना असेल असं देखील चर्चा आहेच. शिवाय काही दिवसांपूर्वी जयंत पाटलांनी हे देखील स्पष्ट केलं होतं की ते कधीही शरद पवार यांची साथ सोडणार नाहीत. त्यामुळे आता नेमकं राजकीय डाळ कुठे शिजते हे आत्ताच सांगणं सध्या तरी कठीण आहे. पण jayant patil आणि शरद पवार यांच्यातील आधीची पार्श्वभूमी बघता ते एवढ्या सहजासहजी महायुतीत जातील असं तरी वाटत नाही. यामागं शरद पवार देखील नक्कीच असतील असंही बोललं जातंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? फक्त जयंत पाटीलच नाही तर शरद पवार देखील महायुतीत सामील होतील का? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.